नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, उद्या गुरुपौर्णिमा आहे. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं देखील म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात चुकूनही या तीन भाज्या अजिबात करायच्या नाहीये. बघा, बऱ्याच लोकांना या विषयीची माहिती नसते किंवा लोकांकडून कळत न कळत ह्या गोष्टी होत असतात आणि यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर नाराज होऊ शकते. यामुळे आपलं कुटुंब बर्बाद होऊ शकतं किंवा आपल्या कुटुंबाची प्रगतीही थांबू शकते. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीने घरात वास करण्यासाठी भरपूर असे उपाय आपण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला ही एक चूक या दिवशी अजिबात करायची नाहीये. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. तुमचे जे पण गुरु असतील त्या गुरूंची तुम्ही घरात पूजा करू शकतात. सर्वात अगोदर आपल्या घरातील आपले आई वडील यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी ही एकवीस जुलै या दिवशी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा हा मुख्यतः एखाद्याच्या जीवनातील गुरु किंवा शिक्षकांना धन्यवाद देण्याचा दिवस असतो. अंधार दूर करणारे आणि आपल्या शिष्यांना ज्ञानाकडे नेणारे म्हणून गुरुकडे बघितले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण उपवास हा आवर्जून करायचा आहे. जर का गुरुपौर्णिमेचा आपण उपवास केला तर यामुळे आपल्याला आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरात भरभराटी होत राहते. तर बघा, आपल्याला चुकूनही या दिवशी कोणत्या भाज्या खायच्या नाही. तर सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाहीये. तुम्ही जरी पौर्णिमेचं व्रत करत नसाल, उद्या रविवार देखील आहे आणि बऱ्याच ठिकाणी रविवारी नॉनव्हेज हे घरी केलं जातं, तर आपल्याला या दिवशी चुकूनही मांसाहार, नॉनव्हेज हे पदार्थ बनवायचे नाहीये. बघा, आपण जरी व्रत उपासना करत नसाल तरी देखील आपल्याला हे पदार्थ बनवून आपल्यावर माता लक्ष्मी ही नाराज आपल्याला करून घ्यायची नाहीये. त्यासाठी चुकूनही आपल्याला या दिवशी मांसाहार घरात करायचं नाही किंवा आपण बाहेर देखील खायचं नाहीये. यानंतर काही भाज्या अशा आहेत की या भाज्या देखील आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अजिबात खायच्या नसतात. यात म्हणजे भोपळा, वांग, कोबी ह्या भाज्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही खायच्या नाहीये. बऱ्याच ठिकाणी ह्या भाज्या बनवल्या जातात, परंतु त्यांना हे माहिती नसतं, त्यामुळे ह्या भाज्या केल्या जातात. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या भाज्या देखील बनवायच्या नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी कोणाचा अपमान करायचा नाहीये, कोणाची निंदा करायची नाहीये, कोणाशी वाईट देखील बोलायचं नाहीये, कारण गुरुपौर्णिमेला खूप मोठं महत्त्व आहे.
त्याचप्रमाणे ही आषाढ महिन्यात पौर्णिमा येते म्हणून या पौर्णिमेला आषाढी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण सात्विक आहार घेतला, सात्विक कर्म केले तर बघा आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते. आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर माता लक्ष्मीचा हा वरदहस्त कायम टिकून राहतो आणि यासाठीच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी ह्या चुका करायच्या नाहीये. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी देखील आपल्याला जर का कोणी पांढरे कलरचे पांढरे कलरचे पदार्थ खायला दिले तर ते देखील आपल्याला चुकूनही खायचे नाही. जसं की पेढे, मिठाई, दही, दूध, कॉफी ह्या गोष्टी आपल्याला चुकूनही खायच्या नाही आहे. कारण बघा पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया ह्या जास्त केल्या जातात. जर का एखाद्याला एखाद्याचं वाईट चिंतवायचं असेल किंवा एखाद्याचं वाईट करायचं असेल तर ती व्यक्ती आवर्जून या दिवशी बाहेरील तांत्रिक क्रिया करून ह्या वस्तू त्या व्यक्तीला खायला घालत असते. आणि म्हणूनच आपल्याला थोडी काळजी घेऊन या दिवशी पांढऱ्या वस्तू कोणीही कितीही आग्रह केला तरी देखील आपल्याला त्या घ्यायच्या नाही आहे आणि खायच्या नाही आहे. जरी तुमच्या जवळची व्यक्ती असेल तर तुम्ही ती वस्तू घेऊ शकतात आणि पुढे आल्यावर तुम्ही एखाद्या झाडाखाली तो पदार्थ तुम्ही ठेवून देऊ शकतात. तर बघा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या तीन भाज्या चुकूनही खायच्या नाही आहे. त्याचप्रमाणे मांसाहार हा आपल्याला चुकूनही करायचा नाही आहे. गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या गुरूंची उपासना करायची आहे, आपल्या गुरूंची आपल्याला पूजा करायची आहे. तुमचे जे पण गुरु असतील त्यांची तुम्ही उद्या उपासना पूजाही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.